तुम्ही आवाज ऐकू शकता.
कधी रात्रीचा भात शिल्लक राहतो तर अशा वेळेस भाताचं काय करायचं, तो फ्रीजमध्येच ठेवला जातो किंवा आपण परतून खातो. तर आज भाताचा एक नवीन प्रकार असा मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्ही हा नाश्त्यासाठी करू शकता किंवा इव्हनिंगलाही तुम्ही करू शकता. मधल्या वेळात जर भूक लागली तर तुम्ही हा भाताचा प्रकार नक्कीच एकदा ट्राय करू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जराही तेलकट होत नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया न वेळ घालवता. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी रात्रीचा भात घेतलेला आहे, तो असा मिक्सरमध्ये ना फिरून घेतलेला आहे. थोडासा असा आपण बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरला फिरून. भात आता आपण काढून घेऊया. साधारण माझ्याकडे एक दीड वाटी भात शिल्लक राहिला होता, तर तोच हा भात इथं मी मिक्सरला फिरून घेतलेला आहे.
भात आपण इथं
आता त्यात खूप सारी हिरवीगार अशी कोथिंबीर आपण टाकून घेऊया. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पोटभरीची आहे, तर तुम्ही एकदा नक्की करून बघा ही रेसिपी आवडल्यास. दोन मध्यम आकाराचे कांदे असे एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहे, पण त्यातच एक हिरवी मिरची मी इथं बारीक चॉप करून ॲड केलेली आहे. तुम्हाला जे जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही एक दोन मिरची इथं आणखी वाढवू शकता. त्याचबरोबर आता काही मसाले आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. जसं की एक चमचा छोटाने मी जिरे ना खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर ओवा हातावर असा क्रश करून घेतलेला आहे, तोही आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया.
छोटा चमचा
एक ते दीड चमचा इथं तीळ टाकलेले आहे, कारण का नंतरून तीळ छान दिसतात तळल्यानंतर वडे आपले हे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतीये. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त टाकून घ्या, पण भात शिजवलेला असतो तेव्हा आपण मीठ टाकलेलं असतं, तेव्हा मीठ आता टाकताना चवीनेच टाका. अर्धा चमचा त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेते. अगदी घरातल्या साहित्यापासून ही रेसिपी तयार होती. काश्मीरी लाल तिखट टाकलेली आहे, साधारण एक दीड चमचा, हे कलरसाठी आहे फक्त. आपण आधी हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे इथं आपल्याला तिखट जास्त ॲड करायचं नाहीये. आणि त्याचबरोबर आता इथं चार ते पाच चमचे मी बेसन पीठ टाकून घेते आणि दोन चमचे ना आपण इथं तांदळाचं पीठही वापरणार आहे, जेणेकरून ते वडे आपले छानपैकी कुरकुरीत होईल. बेसन पीठ आता तीन ते चार चमचे आपण टाकून घेतलेले आहे. नंतर लागलं तर बेसन पीठ आपण पुन्हा ॲड करणार आहे. जसं भाताची क्वांटिटी तुमच्या आहे त्यानुसार तुम्हाला इथं बेसन पीठ ॲड करायचं आहे. आणि त्यातच अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करून घेऊया. आता आपण हे एकजीव करून घेऊया. मी हातानेच एकजीव करणार आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे आपला इथं गोळा तयार होईल. पाणी इथं आपल्या जराही लागत नाही त्या पिठामध्ये आणि भाताच्या ज्या ओलसरपणामध्येच आपलं पीठ हे मळलं जातं छान प्रकारे. मला दोन चमचे आणखी बेसन पीठ लागलं, टोटल मला सहा चमचे इथं पीठ लागलेलं आहे. तुमच्या भातावर डिपेंड आहे तुम्हाला किती पीठ लागेल. हाताला थोडंसं तेल लावून आता आपण हा गोळा छान प्रकारे मळून घेऊया.
छान प्रकारे इथं गोळा तयार होतो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर आता आपला गोळा तयार झालेला आहे. थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे आणि एकदा पुन्हा एकजीव करून घेऊया छान प्रकारे हा पण हा गोळा. तर आता हा गोळा आपला एकजीव झालेला आहे. पाच मिनिटासाठी आपण ठेवून देऊया. तेल तेलाचा हात लावायचा आहे आपल्याला आणि तुम्हाला जसं आकारामध्ये ना याचे वडे करायचे त्या आकारामध्ये तुम्ही इथं वडे करू शकता. तुम्हाला जर कटलेट करायचे असेल तर तुम्ही कटलेटही करू शकता, पण मी इथं ना डीप फ्राय करून घेणार आहे. मेंदूचा वड्याचा जो आकार आहे ना तो आकार मी इथं देऊन घेते आहे. अशा पद्धतीने मी सगळे आकार देऊन घेते आहे. तर ह्या रेसिपीला तुम्ही काय नाव देणार हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मी सगळे इथं वडे करून घेतलेले आहेत. खूप सुंदर अशी ही रेसिपी इथं तयार होती आपली. तेल साईडला गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे वडे आपण सोडून घेऊया. एका टाइमी जितके वडे बसतील तितके वडे आपण सोडून घेऊया आता इथं. आणि छान प्रकारे आपण गोल्डन क्रिस्पी होसपर्यंत आता हे वडे आपण इथं तळून घेणार आहे. खूप छान अशी ही रेसिपी लागते खायला, कुरकुरीत पोटभरीची रेसिपी आहे. लगेच वडे पलटायचे नाहीये, थोडेसे वडे खालनं तयार झाले की मग आपण पलटून घेऊया. तेलामध्ये फाटत वगैरे नाही हे वडे किंवा अंगावरही उडत नाही आणि तेलही कमी पितं, तेल अजिबात लागत नाही या वड्यांना जास्त. खाल्ले तर कोणी म्हणणारच नाही की हे भाताचे वडे इतके सुंदर हे असे वडे आपले इथं तयार होतात. दोन्ही साईडने चांगले गोल्डन क्रिस्पी होसपर्यंत मी तळून घेतलेले आहे ते वडे. आता आपण काढून घेऊया. कलर बघा किती सुंदर आलेला आहे आपल्या ह्या वड्यांना. तर आपण हे आता तेल नितळून वडे काढून घेऊयात आणि दुसरी बॅच इथं आपण तळून घेऊया. मी दुसरी बॅच सोडते. तर अशा पद्धतीने मी आता इथे सगळे वडे तयार करून घेते. मोठ्या गॅसवरच तळायचे आहे आपल्याला, बारीक गॅसवर तळायचे नाही आहेत. तर अशा प्रकारे मी इथं वडे सगळे तळून घेतलेले आहेत. इतके टेम्पटिंग अशी आपली डिश इथे तयार झालेली आहे. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा हे वडे एन्जॉय करू शकता. खूप छान असे हे वडे तयार होतात आपले. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. नेहमीच परतलेला भात खायचा कधी कधी कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने तुम्ही ना हे वडे करून बघा. घरातल्यांना सगळ्यांनाच आवडतील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे वडे आवडतील आणि पुन्हा पुन्हा करायला सांगतील, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तेलसुद्धा जराही पित नाही, मी तुम्हाला हातावर दाखवलेलं आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.